पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात हवाई वाहतुकीचा जलद गतीनं विकास होत असून राज्यात उद्योगाच्या आणि दळणवळणाच्या विकासासाठी राज्यातल्या विमानतळांचा विकास करणं हे सरकारचं काम सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नवीन टर्मिनलचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे आज झालं. त्यावेळेला पुण्यात आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. पुणे महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग हब असून परदेशी वाहतूक पुण्यात अधिक असल्याचं ते म्हणाले. याच अनुषंगानं पुरंदर इथं नवीन विमानतळ उभारण्याचा सरकारचा मानस असून लवकरच त्यासाठी जागेची पाहणी करण्यात येणार असल्याची घोषणाही फडणवीस यांनी यावेळी केली. तसंच उद्योग निर्मिती आणि उद्योगाला चालना देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी एअरपोर्ट अँड कार्गो टर्मिनल उभारण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
एक एअरपोर्ट जेव्हा होतं त्यावेळी उद्योगाला त्याचा मोठा फायदा होतो. आज जॉब्स तयार करायचे असतील, नोकऱ्या तयार करायच्या असतील आणि उद्योगाला जर स्थैर्य द्यायचं असेल, उद्योग वाढ करायची असेल तर एअरपोर्ट अत्यंत महत्वाचा आहे. जिथे कनेक्टिव्हिटी आहे तिथे उद्योग आहे. आता उद्योग कनेक्टिव्हिटी पहिले पाहतात, एअरपोर्ट आहे की नाही पाहतात आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे जे एअरपोर्ट्स आहेत महाराष्ट्रामध्ये देखील, जे महाराष्ट्रातले जवळपास 14-15 आपल्याकडे एअरस्ट्रिप्स आहेत, एअरपोर्ट्स आहेत, या सगळ्यांना विकसित करण्याचा निर्णय माननीय शिंदे साहेबांनी, अजितदादांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे, जेणेकरून एक एअरपोर्टचं मोठं जाळं हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला तयार करता येईल आणि एक मोठी कनेक्टिव्हिटी देखील तयार करता येईल. पुण्यामध्ये ॲडिशनल फ्लाईट सुरू करण्याकरता किंवा नवीन इंटरनॅशनल फ्लाईट्सला परवानगी देण्याकरता मोठ्या प्रमाणात अडचणी होतात आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय केला आहे की पुण्याला एक नवीन एअरपोर्ट आपल्याला तयार करायचा आहे, पुरंदरला ते एअरपोर्ट आपल्याला तयार करायचं आहे.
आज उद्घाटन झालेल्या या विमानतळ परिसरामध्ये पंतप्रधानांच्या आदेशानुसार पुण्याची संस्कृती आणि वारसा साकारणाऱ्या कलाकृती रेखाटण्यात आल्या आहेत. तसंच विमानतळाबाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात आला आहे.